अमळनेर नगरपालिकेतील पाणी पुरवठा विभागात एकाच ठेकेदाराच्या तीन एजन्सींना ठेका देऊन शासकीय दरापेक्षा चाळीस ते पन्नास पटीने जास्त दराचे वार्षिक कार्यादेश देऊन मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झाला असून त्या संपूर्ण ठेक्याची चौकशी मागणी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष भूषण संजय भदाने यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे केली आहे. चौकशी न झाल्यास एक मे महाराष्ट्र दिनापासून आमरण उपोषण करण्याचाही इशारा त्यांनी दिला आहे. शहरातील एकाच ठेकेदाराच्या Adinath corporation, Varad computer, Shri G sales या तीनही एजन्सीच्या नावाने मागील काही वर्षापासून पाणीपुरवठा विभागातील सर्व वार्षिक कार्यादेश देण्यात आले आहेत. शासकीय दरापेक्षा चाळीस ते पन्नास पटीने जास्त दराचे वार्षिक कार्यादेश देऊन मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झाल्याचा आरोप भदाने यांनी केला आहे. पालिका स्तरावरील अधिकाऱ्यांच्या संगनमताने हे सर्व प्रकार झाले आहेत. संबंधित ठेकेदाराला ब्लॅक लिस्टेड करून ठेकेदारासह अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करावा अशी मागणी भदाने यांनी केली आहे. अमळनेर तालुक्यातील मुडी प्रगणे डांगरी गावात जिल्हा परिषद व डी पी डी सीच्या जनसुविधा योजनेअंतर्गत विविध विकास कामांचे भूमिपूजन व उद्घाटन माजी जिल्हा परिषद सदस्या जयश्री अनिल पाटील आणि बाजार समितीचे सभापती अशोक पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. आमदार अनिल पाटील यांच्या प्रयत्नातून सदर कामे मंजूर झाली आहेत. ग्रामपंचायत कार्यालयाच्या नवीन इमारत, तलाठी कार्यालय या कामांचे उद्घाटन करण्यात आले. तर ठक्कर बाप्पा योजनेअंतर्गत मंजूर झालेल्या दहा लाख रुपये खर्चाच्या रस्ता काँक्रिटीकरण व चौक सुशोभीकरण कामाचे भूमिपूजन लोकनियुक्त सरपंच मंदाबाई भाऊराव पाटील यांच्या हस्ते पार पडले. उदयराजे पाटील, संजय पाटील, महेंद्र पाटील यांसह ग्रामस्थ उपस्थित होते. अमळनेर शहरातील वर्णेश्वर महादेव मंदिरावर रविवारी वीस एप्रिल रोजी सकाळी साडेनऊ वाजता विविध विकास कामांचे भूमिपूजन माजी मंत्री तथा आमदार अनिल भाईदास पाटील यांच्या शुभ हस्ते होणार आहे. चोपडा रोडपासून मंदिरापर्यंत रस्ता, भक्तनिवास हॉल, तलावाचे सुशोभीकरण, कंपाऊंड वॉल आदी कामांचे भूमिपूजन होणार आहे. यावेळी खासदार श्रीमती स्मिताताई वाघ उपस्थित राहणार आहेत. तरी सर्वांनी उपस्थिती द्यावी असे आवाहन श्री वर्णेश्वर महादेव मंदिर संस्थानतर्फे करण्यात आले आहे. अमळनेर प्रताप महाविद्यालयातील सेवानिवृत्त प्राध्यापक व सामाजिक शैक्षणिक क्षेत्रात एक समर्पित व्यक्तिमत्व म्हणून सुपरिचित असलेले प्राध्यापक धर्मसिंह धनसिंह पाटील, प्राध्यापक डी डी पाटील सर यांनी वयाची पंच्याहत्तर वर्षे पूर्ण केल्याने त्यांचा सत्कार करण्यात आला. त्यांच्या सामाजिक सद्भाव गायत्री महायज्ञाचे आयोजन अमृत महोत्सवी सत्कार समारोह समितीच्या वतीने बन्सीलाल पॅलेस येथे करण्यात आले होते.
प्राध्यापक पाटील यांनी केलेल्या कार्याचा उचित सन्मान व्हावा यासाठी त्यांचे आप्त स्वकीय मित्रपरिवार यांच्या वतीने या सन्मान सोहळ्याचे आयोजन केले होते. सुरुवातीला विविध पंच्याहत्तर समाजातील यजमानांच्या हस्ते सामाजिक सद्भाव गायत्री महायज्ञ करण्यात आला. यानंतर जाहीर सत्कार समारंभात मंचावर प्रमुख वक्ते म्हणून प्राध्यापक प्रकाश पाठक धुळे, तर प्रमुख अतिथी म्हणून सहकार भारतीचे अखिल भारतीय संघटन मंत्री संजय पाचपोर, माजी प्राचार्य डॉक्टर एस आर चौधरी तसेच प्राध्यापक धर्मसिंह पाटील व सौ शकुंतला पाटील यांची उपस्थिती होती. प्रास्ताविक बजरंगलाल अग्रवाल यांनी केले. यावेळी अखिल भारतीय सहकार भारतीय संघटन मंत्री संजय पाचपोर, डॉक्टर जयदीप पाटील, शशिकांत घासकडबी, डॉक्टर प्राजक्ता महाले, डॉक्टर जयमाला पाटील यांनीही मनोगत व्यक्त करून सरांवर कौतुकाचा वर्षाव केला. या कार्यक्रमास प्राध्यापक डी डी पाटील यांचा विद्यार्थी, सामाजिक शैक्षणिक कार्यातील सहकारी, आप्त स्वकीय या सर्वांनी उपस्थित राहून त्यांच्यावरती सत्काराचा वर्षाव केला. सूत्रसंचालन दिनेश नाईक यांनी केले. अमळनेर तालुका विधी सेवा समिती आणि वकील संघाच्या संयुक्त विद्यमाने तालुक्यातील पाडसे येथील सरस्वती माध्यमिक विद्यालयात विधी सेवा अंतर्गत मोबाईल व्हॅन कायदेविषयक जनजागृती शिबिर झाले. या शिबिरास विविध कायद्याविषयी नागरिकांमध्ये जनजागृती करण्यात आली. यावेळी व्यासपीठावर दिवाणी न्यायाधीश प्रवीण देशपांडे यांनी नागरिकांचे मूलभूत कर्तव्य आणि समाजातील महिलांची सुरक्षा या विषयावरती मार्गदर्शन केले. सहदिवानी न्यायाधीश निलेश यलमाने यांनी बालकामगार व बालकांची तस्करी यावर मार्गदर्शन केले. वकील संघाचे सदस्य ॲडव्होकेट राजेंद्र निकम यांनी विवाह संबंधी प्रकरणात तडजोड आणि पीडिता नुकसान भरपाई योजनावरती मार्गदर्शन केले. ॲडव्होकेट किशोर बागुल यांनी पोक्सो कायद्याबाबत मार्गदर्शन केले. ॲडव्होकेट किशोर पाटील यांनी सूत्रसंचालन करून बालविवाह प्रतिबंधक कायदा आणि सार्वजनिक सेवा या कायद्यांविषयी मार्गदर्शन केले. यावेळी संस्थेचे शरद दयाराम शिंदे, ॲडव्होकेट चिंतामण पाटील, वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट किरण पाटील सह मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. चोरीची असलेली माल वाहतूक पिकअप गाडी अमळनेरात आणून विक्रीचा घाट रचणाऱ्या मध्य प्रदेशातील चोरट्यांच्या अमळनेर पोलिसांनी मुसक्या आवळल्या आहेत. गलवाडे रस्त्यावरील माऊली टी हाऊस येथे नाकाबंदी लावण्यात आली. नाकाबंदी दरम्यान एम एच अठरा जी बत्तीस एकवीस अशी नंबर प्लेट चिकटवलेली पिकअप गाडी थांबवून चौकशी केली असता ते पोलिसांना उडवाउडवीची उत्तरे देऊ लागले. त्यावरून संशय आल्याने सदर वाहन जप्ती व पंचनामा करून पोलीस स्टेशनला आणण्यात आले. वाहनाचे बारकाईने निरीक्षण करता चिटकवलेल्या नंबर प्लेटच्या खाली आणखी एक नंबर प्लेट होती, तिच्यावर एम पी त्रेचाळीस जी एकवीस बत्तीस असा क्रमांक होता. त्यावरून वाहनाच्या मूळ मालकास संपर्क करून विचारपूस केली असता सदर वाहन हे रतलाम मध्य प्रदेश येथील असल्याचे समजले आहे. सदर वाहन हे बारा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी रात्री बस स्टँडच्या पाठीमागील भागातून चोरीस गेल्याचे वाहन चालक यांनी सांगितले.
सदरबाबत station road police station Ratlam, Madhya Pradesh येथे गुन्हाही दाखल करण्यात आलेला आहे. संशयित इसम हे सर्राईत असून त्यांची ओळख साजापूर कारागृहात झालेली आहे. या प्रकरणी फिरोज खान, अमित खान आणि दानिश शेख, अब्दुल शकूर यांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. दरम्यान रतलामचे पोलीस अधिकारी व तपासी अंमलदार यांचे पथक अमळनेर पोलीस स्टेशनला येऊन दाखल झाल्यानंतर सदर वाहन व संशयित इसम यांना त्यांच्या ताब्यात देण्यात आले. त्यांच्याकडून अधिक गुन्हे उघडकीस येण्याची दाट शक्यता आहे. अमळनेर तालुक्यातील सात्री येथे एकाला मारहाण करून गाडीत डांबत पैसे लंपास केल्याची घटना सोळा एप्रिल रोजी सायंकाळी घडली आहे. याबाबत चौघांविरुद्ध मारवड पोलिसात फिर्याद देण्यात आली आहे. संदीप सुरेश बोरसे याने दिलेल्या तक्रारीनुसार सोळा रोजी सायंकाळी सात वाजता गावातील मराठी शाळेसमोर महेंद्र शालिग्राम बोरसे, विनोद शालिग्राम बोरसे, मनोहर पुंडलिक बोरसे, शालिग्राम संतोष बोरसे यांनी जुन्या वादाचा राग मनात ठेवून फिर्यादीला मारहाण केली व धमकी देऊन शिवीगाळ केली. त्यानंतर चौघांनी फिर्यादीला पकडून पिकअप गाडीमध्ये बंद करून कोंडून ठेवले व गाडीचे दोन्ही दरवाजे बाहेरून चावीने लॉक करून डांबले. तसेच फिर्यादीच्या खिशात असलेले पंचवीस हजार सातशे रुपये मारहाणीच्या वेळी गहाळ झाले आहेत. खूप मारहाण झाल्याने फिर्यादी गाडीत बेशुद्ध झाला होता. एका खासगी हॉस्पिटलमध्ये उपचार घेतल्यानंतर फिर्यादीने फिर्याद दाखल केली असून या प्रकरणी चौघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास हेड कॉन्स्टेबल संजय पाटील हे करीत आहेत. अमळनेर तालुक्यातील सात्री येथील आदिवासी समाजाच्या महिला व पुरुषांना जातीवाचक शिवीगाळ करत गावाबाहेर काढण्याची धमकी देणाऱ्या चौदा जणांसह इतरांविरुद्ध मारवड पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सुनंदाबाई खंडेराव यांनी फिर्याद दिली आहे. महिलेने मारवड पोलिसात तक्रार दिल्याने त्या व्यक्तींविरुद्ध ॲट्रॉसिटीसह अन्य कलमान्वये गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास प्रशिक्षणार्थी डीवायएसपी केदार बारबोले हे करीत आहेत.